एकदा एका गावामध्ये दोन भाऊ राहत होते. मोठ्या भावाचे नाव होते विजय, तर छोट्याचे नाव होते राजू. एकदा राजू मोठ्या भावाकडे गेला आणि म्हणाला, दादा, मला जीवनात यशस्वी व्हायचं आहे. मी काय करू, तू मला सांग. त्यावेळी विजयने त्याला एका अंधाऱ्या खोलीत नेले आणि त्याला त्या खोलीत एकटे सोडून तो बाहेरून कडी घालून घेतला. राजू धडपडू लागला, मोठ्या मोठ्याने रडू लागला. रडत रडत त्याला श्वास घेता येत नव्हते. मला कोणीतरी वाचवा, मला कोणीतरी वाचवा असे म्हणत होता. काही वेळाने विजयने त्याला खोलीच्या बाहेर काढलं. राजू घाबरलेला आणि संतापलेला होता. तो म्हणाला, दादा, तू असं का केलंस? विजय शांतपणे म्हणाला, जेव्हा मी तुला खोलीमध्ये नेलो त्यावेळी तुला फक्त आणि फक्त काय हवं होतं? राजू म्हणाला, बाहेर यायचं होतं. विजय हसून म्हणाला, ज्याप्रमाणे खोलीमध्ये तुला स्वतःच्या जीवासाठी धडपड करावी लागली, तसंच यशासाठी प्रबळ इच्छाशक्ती हवी असते. जेव्हा तुझी यशासाठीची इच्छा खोलीच्या बाहेर येण्याइतकी तीव्र होईल, तेव्हा तुला यश नक्कीच मिळेल. तात्पर्य, यशस्वी होण्यासाठी इच्छाशक्ती आणि चिकाटी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा, मनपूर्वक मेहनत करा आणि यश तुमचं होईल.